नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नणदी इथले श्री हलसिद्धनाथाचे पुजारी प्रमोद नागाप्पा पुजारी यांचं गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. त्यांचं वय साधारण बेचाळीस वर्ष होतं. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ असा मोठा परिवार आहे. प्रमोद यांचा स्वभाव हा मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्यांच्या अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रक्षा विसर्जन आणि पाणी ठेवणं शनिवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी नणदी इथं होणार आहे. एसबी न्यूजसाठी संपत थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.